बऱ्याचदा गोडाचं काय करायचं म्हटलं की पटकन सुचते ते शेवयाची खीर. कोणी पाहुणे आल्यास नाहीतर गोड काही खायचं असेल तर पटकन होणारा अगदी साधा आणि सोपा प्रकार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढईमध्ये साधारण 4 चमचे इतकं तूप टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये टाकत आहे 2 कप इतकं घरगुती शेवई. या ठिकाणी तुम्ही किराणा मालाच्या दुकानावर भेटणारा जे रेडीमेड शेवई असते ते सुद्धा वापरू शकता. तर या ठिकाणी जे शेवई आहे छान असं तुपामध्ये लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. करपू द्यायचं नाही आणि मोठ्या गॅसवर परतवायचं नाही, कमी गॅसवरच परतून घ्यायचं आहे. सतत या पद्धतीने हलवत परतून घ्यायचं आहे जेणेकरून करपणार नाही. एकसारखं सगळीकडून भाजलं गेलं पाहिजे तरच छान अशी चव येते. या ठिकाणी एक अर्ध्या मिनिटासाठी परतून घेतल्यानंतर इथे मी ड्रायफ्रूट टाकत आहे. तर ड्रायफ्रूटमध्ये 12 ते 15 काजूच्या पाकळ्या आणि 10 ते 12 ठेचून घेतलेले बदाम आणि तसेच एक 10 ते 12 किसमिस किंवा बेदाणे आहेत. हे सगळं छान असं परतून घ्यायचं आहे सोबतच, त्यामुळे या खिरीला मस्त स्वाद येतो. तर पहिल्यांदा जर परतून ठेवताल तरीही चालतो. तर मी शेवई परतवते वेळेसच हे परतून घेत आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त असं लालसर हे परतल्या गेलेलं आहे. आता यामध्ये टाकायचं आहे दूध. तर इथे मी 2 कप शेवईसाठी साधारण लिटरभर इतकं दूध घेतलेलं आहे. तर या ठिकाणी घेतलेलं दूध छान असं गरम करून घेतलेलं दूध आहे आणि त्याचबरोबर त्यावरची सायसुद्धा यामध्येच टाकलेलं आहे, म्हणजे खिरीला छान असं मस्त क्रीमी टेक्स्चर येतो. तर या ठिकाणी गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही, हे शेवई दुधामध्ये छान असं शिजवून घ्यायचं आहे. बरेच जण पहिल्यांदा पाणी टाकून परत दूध टाकतात, पण या पद्धतीने दुधाचाच वापर करा म्हणजे शेवईची खीर मस्त लागते. सतत या पद्धतीने 1-2 मिनिटाला आपल्याला हलवत राहायचं आहे जेणेकरून सगळीकडून छान असं शिजेल. तर या ठिकाणी थोडंसं हे शेवई शिजल्यानंतर यामध्ये टाकत आहे 0.75 कप इतकं साखर. साखर जे आहे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्ती करू शकता, पण इथे मी घेतलेल्या शेवईनुसार आणि त्याचबरोबर टाकलेल्या दुधानुसार 0.75 कप इतकं साखर पुरेसं झालेलं आहे. तर याला छान दाटसरपणा येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, कुठेही गॅस मोठा करायचा नाही. तर साधारण एक 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त याला दाटसरपणा आलेला आहे आणि त्याचबरोबर साखरसुद्धा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. या पद्धतीने खीर असते वेळेस गॅस बंद करायचे. जास्त घट्ट झाल्यानंतर बंद करताल तर थंड झाल्यानंतर जास्तीचा घट्ट होतो. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली खीर तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. साधी सोपी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच मस्त नवनवीन आणि गोड रेसिपीजमध्ये भेट देऊया. तोपर्यंत.